हुपरी नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाच्या वतीने लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी मंगलराव माळगे तसेच प्रभाग क्रमांक पाचमधील उमेदवार सौ अलका मोहीन वायंगडे आणि डॉक्टर स्वप्नील हुपरीकर यांचा प्रचार जोमाने सुरू आहे. या प्रचार मोहिमेचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून महावीरनगर हुपरी परिसरात घरोघरी जाऊन नागरिकांशी उमेदवारांच्या प्रचारार्थ भेट देत आमदार राहुल आवाडे यांनी संवाद साधला. यावेळी प्रत्येक घरात जाहीरनाम्याचे वाटप केले तसेच नागरिकांना विकासाभिमुख नेतृत्वाला साथ देण्याचे आवाहन केले. या प्रचार मोहिमेचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून महावीरनगर हुपरी परिसरात घरोघरी जाऊन नागरिकांशी संवाद साधत उमेदवारांच्या प्रचारार्थ भेट झाली. त्यांनी प्रत्येक घरात जाऊन जाहिरातींचे वाटप केले तसेच नागरिकांना विकासाभिमुख नेतृत्वाला साथ देण्याचे आवाहन केले. हुपरीच्या सर्वांगीण प्रगतीसाठी भाजपा व मित्रपक्षाचे उमेदवार कटिबद्ध असल्याचा विश्वासही त्यांनी मतदारांना दिला. नागरिकांनीही या भेटीला अत्यंत उत्स्फूर्त, सकारात्मक आणि उत्साहपूर्ण असा प्रतिसाद दिला. अनेकांनी उमेदवारांना मताधिक्याने निवडून देण्याची तयारी दर्शवली. महावीर नगरातील वातावरण उत्साहपूर्ण असून आगामी निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून देण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त नागरिकांनी व्यक्त केला.